नमस्कार मित्रांनो, मी Rudraksh birje स्वागत करतो आपल्या आजच्या एका छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर मी हा व्हिडिओ का बनवतो आहे, कारण मी आहे आता गावी. गावी म्हणजे माझ्या गावामध्ये साखरेघरला. आणि आता आपण मी आता बघितलं असेल तुम्ही की मी ह्याच्या घरी यायच्या आधी मी तळीत होतो राहायला आणि आता मी निघालो परत. आज शेवटचा दिवस, आता दुपारी निघणार मी परत तळीत. आणि मग ह्यानंतर आपल्याला काय कोकणाचे ब्लॉग म्हणजे आपल्या ज्या गावाचे ब्लॉग आहेत ते काय जास्त बघायला भेटणार नाही, कारण मी जाणार तिकडे आणि तिकडे जास्त कॉन्टेंट भेटेल का नाही मला वाटत नाही, कारण आता रेग्युलर सतत कॉलेज आणि बघू आता कामाला लागलो तर काम आणि आपलं काय रेग्युलर तेच आता डेली रुटीन असेल, तर त्यामुळे काय तुम्हाला कोकणातले ब्लॉग दाखवता येणार नाही. आणि त्यासाठी आपण आता एक विचार करतो आहे की बघूया आपण केले तर डेली आपले म्हणजे कॉलेजला जातो ते ब्लॉग्स किंवा मिनी ब्लॉग्स चालू करू आणि आपण आपल्या चॅनलला कॉन्टेंट आपण म्हणजे कंटेंटसारखं चालूच ठेवूया, कारण आपल्याला परत गणपतीमध्ये यायचं आहे. गणपतीला आपण येणारच आहोत परत आणि ते आपण 5 दिवस सलग आपण रेग्युलर ब्लॉगिंग करणार आहोत. तर बघूया काय होतं आहे. आणि आपल्याला आता काम जॉईन करायचं, ते कामाला आपल्याला सुट्टी भेटेल का नाही माहीत नाही, तरी आपण प्रयत्न करू आणि आपण गणपतीला इकडे येणारच आहोत परत. तर त्यावेळेस आपल्यालाही भरपूर मजा मस्ती, गणपतीचे सण वगैरे, आपला जो कोकणातला मेन कार्यक्रम असतो म्हणजे जे सण असतो गणपती बाप्पाचा, तर तोही आपल्याला दाखवू. तर चला मित्रांनो, आता मी ज्या कामासाठी आलो आहे ते जरा काम करतो, कारण मी आलो आहे आमच्या घराच्या सरळ थोडं वरती, आपली जी भुतेवाडी आहे तिकडेच वरती माझ्या आजीचं म्हणजे माझ्या बाबांची चुलत बहीण, माझी आजी म्हणजे आत्ते, तिला आम्ही बाबाजी म्हणायचो. त्याआधी मी काय ब्लॉग बी करायचो नाही, आता करायला लागलो आहे तेव्हा. तर मी आलो आहे ते त्याचं जे घर होतं ते एकदम जुनं आहे, म्हणजे जुन्या काळातलं घर आहे ते घर. मी त्याचा घराचा थोडा व्हिडिओ बनवण्यासाठी आलो होतो असंच एक सिनेमॅटिक. तर जर तुम्हाला तो व्हिडिओ बघायचा असेल तर आपण आपल्या यूट्यूबला सुद्धा टाकू आणि जर तुम्हाला तो अजून वेगळ्या पद्धतीत बघायचा असेल तर आपल्या इंस्टाग्रामला आपला जो व्हिडिओ आहे तो पडेल. आणि जर तुम्हाला आपल्या इंस्टाग्रामला फॉलो करायचं असेल तर आपल्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक भेटेलच तुम्हाला, तर तिथे जाऊन आपल्याला फॉलो करा आणि आपले व्हिडिओ पहा. तर चला मित्रांनो, आता थोडे शूट्स घेतो आणि नंतर मग घरी निघतो, कारण मला जायचं आहे आता तळीत. तर चला मित्रांनो, आता थोडे शूट्स घेऊया. तर मित्रांनो, अर्धा आता एंट्रन्सचा शूट केला आहे आणि चालू आहे व्हिडिओ बनवतो आहे. आणि मी आलो होतो वरती, म्हणजे हे जे अंगण आहे आता इथे अंगणामध्ये मी शूट केला, म्हणजे तुम्हाला दाखवलं मी अंगणामध्ये बरोबर बोललो. आणि हे जे वरती भाग आहे ही जागा ही त्या आजीचीच आहे. आणि तुम्हाला एक सांगायचं विसरलं की ती माझी जी आजी होती म्हणजे माझी जी आत्या होती ती एक गेल्या वर्षी ऑफ झाली, म्हणजे पासआउट झाली. तर तिच्या म्हणजे तिचं माझ्यावरही खूप प्रेम होतं, कारण तिचं मी जे काम ऐकायचो म्हणजे ती जी काम सांगायची ती मी ऐकायचो आणि ती मी करायचो, त्यामुळे तिने मला खूप जीव लावला होता. आणि मीही ज्यावेळेस ती गेली त्यावेळेस मी शेवटचं तिला एकदाच बघितलं होतं, त्यानंतर परत बघितलं नाही. तर तिची आठवण येते कधी कधी. तर आता जास्त इमोशनल होता. मी तुम्हाला दाखवतो, ही जी तिची जागा आहे ती पूर्ण अशी पसरलेली आहे आणि पूर्ण तिने झाडं लावलेली आहेत आंब्याची वगैरे. तर ती किती सुंदर दिसतात बघा, तुम्ही एकदा चेक करा. हे जे पावसाळी जे वातावरण होतं आणि त्या पावसाळ्याच्या वातावरणामध्ये जे एकदम लूक असतो जो इथं, म्हणजे जर तुम्ही इथे आलात म्हणजे तुम्ही येऊ नाही शकत, म्हणजे तुमचं कसं हे पर्सनल प्रॉपर्टी आहे. म्हणजे जर तुम्ही हे बघितलात, मी दाखवतोय ते किती सुंदर दिसतंय बघा आणि ते बघायला किती मनमोहक वाटतंय. कारण इथे अजिबात कोणाचा म्हणजे काही असं म्हणजे ॲडव्हान्स काय केलेलं नाही, सर्व झाडं लावलेले आहेत आणि सर्व आंब्याची झाडं, फणसाची झाडं, कोकमची झाडं असं म्हणजे लागलेलं आहे आणि हे खूप भारी वाटतं बघायला. तर मी त्यासाठी मी आज आलो होतो हा शूट करायला. तर चला आता परत आपण शूट करत जाऊया. शूट करतो आणि मग परत तुम्हाला नंतर भेटतो. चला तर मित्रांनो, मी आलो होता, बघितलं तुम्ही शूटला आलो, चालू आहे होतं. वरून आलो होता, थोडं इंटर समोर म्हणजे फ्रंट साईडचं शूट घेत होतो आणि इथे अचानक पाऊस आला आणि थांबलोय जरा, बघूया दाखव तुम्हाला. पावसानं अचानक अटॅक केला आणि शूट थांबलंय, त्यामुळे जरा थांबलो इथे. घराच्या इथे हे करतोय, इथे थांबलोय आणि जरा वाट बघूया थांबतोय काय. थांबल्यावर मग परत शूट करूया आणि मग थोडंसं राहील ते करूया आणि मग घरी जाऊया. तर मित्रांनो चला, शूट आता जस्ट संपवला आणि आता पाऊस गेला अचानक आणि परत ऊन आलाय. तर आता परत पाऊस यायची संभावना दिसते, कारण काळे ढग येत आहेत परत आणि आता परत ऊन पडलाय. तर चला, शूट वगैरे संपवला. तर तुम्हालाही दाखवलं कसं घर होतं. हे म्हणजे आता बंद आहे, कारण इथे कोण नाही, कारण त्यांची जी मुलं आहेत ती म्हणजे मोठी मुलं आहेत, त्यांचं लग्न वगैरे झालं आहे. म्हणजे आमचे विश्वनाथ काकांनी आहेत, ते आता मुंबईत असतात, कारण इथे कोण नसतं, का सगळे कामाला असतात तिकडे. आणि ती माझी फक्त आजी जी राहायची इथे, ती पण गेली, म्हणजे देवाघरी गेली ती. त्यामुळे तर इथे लक्ष द्यायला कोण नसतं जास्त आणि असे वांदर वगैरे उड्या मारतात. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा कसा वाटला. तर चला हा व्हिडिओ इथेच एंड करूया, कारण आता मला निघायचं आहे तळीच्या दिशेने. तर आता आपल्याला काही इथले ब्लॉग जास्त बघायला भेटणार नाही, कारण आपल्याला आता तिकडे जायचं आहे. त्यामुळे तर आपल्याला आपण छोटे मिनी ब्लॉग वगैरे असे किंवा आपला साधा ब्लॉग आपण करूच तिकडे गेल्यावर आपल्या कॉलेजच्या मित्रांसोबत किंवा कॉलेजला जाताना, तर ते आपण नक्कीच करू. तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ इथेच एंड करूया. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवर असेच नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ इथेच एंड करूया आणि आपण भेटू अजून अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.